नमस्कार, आपण आलो आज हिंदकेसरी पेडगावच्या मैदानात. उद्या ओपनचं मैदान आहे आणि परवा आदतचं आहे. तर आज अगोदरच सगळे लांब लांबचे नंदी येऊन थांबलेत आणि छत्रपती संभाजीनगर, जिथून छत्रपती संभाजीनगरची ओळख झाली असे टॉपचे नंदी राजा, सम्राट, चिमण्या हे अगोदरच महाराष्ट्र, अख्ख्या महाराष्ट्रात नाव गाजवून बसले. आणि त्यांच्यानंतर आता सम्राट, सगळ्यांना अपेक्षा होती कोणाबरोबर पळणार आदतला, कोणाबरोबर पळणार. तर सम्राट आपल्याला त्यांच्या घरचंच वासरू नवीन जे त्यांनी तयार केले, म्हणजे त्यांच्या घरी वासरू आहेत अनेक, पण त्यांच्यातले एक एक असं तयार केले. तर असंच एक नवीन वासरू आज आपल्याला पाहायला मिळते, जे उद्या आपल्याला आदतमध्ये सम्राट सोबत पळणार आहे. शरण नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, काय नाव आहे याचं?
याचा छोटा राजा.
छोटा राजा.
हो.
असं का बरं नाव ठेवलंय?
ठेवलं आता राजासारखाच दिसतो.
हां.
त्या हिशोबाने मग छोटा राजा नाव ठेवलं त्याचं.
काय छोटा राजा कुठून आणलेला?
ह्यो पुण्यातून घेतला. आपले मित्र आहे पप्पू डेरे म्हणून पुण्याचे, त्यांच्याकडून खरेदी केला.
तुम्ही जास्तीत जास्त आता आम्ही तर ऐकले की बाप्पू पुरकर यांच्याकडून बरीच वासरे खरेदी करताय.
हा, पण हे चालू होतं ते मित्र म्हणे बा तुम्हाला जर काम दिलं तर ठेवा.
हम्म.
मी आणलं ते पळवलं, भारी वाटलं मला, मग ठेवून घेतलं.
हम्म. कधी खरेदी केलेली त्याची?
त्याला एक महिना झाला समजा.
एक महिना झालेला.
हो.
कुठं लपून ठेवलेला, दिसला नाही कोणालाच?
ते घरीच होतं, ते रेशल वगैरे चालू होत त्याच्या घरी शिकवणं ते बाईक कस काय पळतो काय नाही, डायरेक्ट मैदानात नाही आणू शकत ना आपण त्याला.
हम्म. हां हां.
मग रेशल आणली ते सम्राट सोबत. सम्राट सोबत पळाला ते दोनदा.
सम्राट सोबत पळाला.
हो.
काय कसं बोलतोय सम्राट सोबत?
सम्राटला म्हणजे इथून तिथून तोंड काढून पळतो.
काय बोलता?
हा सम्राट.
सम्राटला तोंड काढून पळणं सोपं नाही.
हा सम्राट अख्खा आणावं लागतं त्याच्यात, वासराला हात टाकायचं काम नाही, एवढा वासर पळतो.
काम नाही. एवढं करंट आहे.
हो, लय पॉवरबाज वस्तू.
कारण का एवढं तुमचं अख्खा राजा आणि सम्राट एवढी जोडे पळाली की सम्राटला तोड नाही, पण तुम्ही असं कसं म्हणू शकता की
हो. हा. नाही, वासरू त्या पद्धतीत पळत होते त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगू राहिलो.
त्या पद्धतीत पळते. आता किती महिन्याचं आहे ते?
हो. आता ते समजा लय झालं तर 15-16 महिन्याचं वासरू असेल.
15-16.
हा, याच्यावरचं वासरू नाही.
लय शांत शांत बसले.
शांत म्हणजे लय गरम आहे देव, पण आता गाडी थोडा डिम झाला जरा, लांब प्रवास त्याला पहिलीच वेळ आणलं एवढे लांब.
हा. किती लांबून आला, किती लांब प्रवास झाला आजचा?
त्याला 430 किलोमीटरचा प्रवास झाला.
एवढ्या लांबचा.
हो.
आणि आता मध्ये तुम्ही परत गेला तुमच्या भागात आणि परत मध्ये मैदानच केले नाही, तेव्हा कुठं आपले नंदी पळायचे, पळायचे का तिकडे बिनजोडला?
हा. नाही नाही, तिकडं नाही पळाली, घरीच बांधून होते बैल, रेशल विशाल मारली एक एक दोन दोन त्यांच्या.
म्हणजे बऱ्यापैकी चांगला आराम दिलाय.
हा, आराम चांगला दिला.
आणि आता परत एकदा त्याच उमेदीने त्याच जोशीने पळायला आपले हिंदकेसरी पेडगावचं मैदान.
हो.
तुम्ही ह्याच्या अगोदर आलेला का नाही पेडगावच्या मैदान?
नाही, पहिलीच वेळेस येतो पेडगावची.
काय वाटतं अजून उद्या मैदान आहे, पण आजच आदल्या दिवशी एवढी गर्दी किंवा एवढी नंदी.
हा. लय लय म्हणजे लय आनंद वाटला आपल्याला इथे येऊन.
हम्म.
ते समजा बा मैदान म्हणजे मी आता लोक बघितलं नाही असं एवढं कडक नियोजन ते एकदम व्यवस्थित कारभार आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि चिट्ट्या वगैरे पण नाही का भरपूर हे केल्यात.
हो, लय लय एकच नंबर समजा त्याने एक काढलेले नियम.
एक निर्णय.
समजा बा जिथं पावती निघन तिथंच पळायचं, काही इकडं तिकडं करायचं कामच नाही.
कडल तर कडल पळायचं, नाही तर मध्ये तर मध्ये पळायचं.
हो. मधी.
ज्याचे त्याचे नशीब आहे आता.
नशिबावर हे म्हणायचं.
हो.
आता हे कितव्या गटात पळणार आहे आपला सिकंदर?
तर हे वासराचं गट नाही सांगता येणार, मोठ्या बंदल माहिती. पण ते मला वाटतं 21 का 22 मध्ये पळणार आहे वासरू.
म्हणजे टॉप मध्येच गाडी पळेल.
हो.
सम्राट बरंच पळणार आहे म्हणताय. थोडंसं याच्याबद्दल माहिती द्या, कितीला खरेदी केली, काय केली, कसं काय?
हा, सम्राट. खरेदी म्हणजे चांगल्याच रुपयाला केलं ते. 2.5 लाख रुपयाला वासरू गेले.
कारण का विषय असा आहे की सगळी तुमच्याकडून नंदी खरेदी करतात आणि त्या पण टॉपच्या किमतीला करताय आणि तुम्ही नवीन वासर तयार करताय.
<laughs> हा.
एकंदरीत काय अनुभव आहे की नवीन वासर तुमच्याकडून कशी एवढी टॉपची तयार होतात आणि कोळशातून हिरा शोधल्यासारखं?
जबा वासरू आम्ही असं शोधूनच घेतो.
हम्म.
मैदानात लई गरीब लोकांकडे लई एकशे एक हिरे, पण त्यांची पारख होत नाही, पायऱ्यामुळं ते मागं राहते.
हम्म. हम्म.
त्या हिशोबाने आम्ही समजा पारखून वासरू एखाद्या गरीबाचं असलं तर घेतो.
हम्म. काय सांगता नक्की काय पारख करायला लागते म्हणजे जेणेकरून जे नवीन पण माणसं घेतात ना.
पारख म्हणजे गती, वासराला पॉवर, क्वालिटी, हात पाय मजबूत असावे त्याची, सगळ्याच गोष्टी बघून घेतो आम्ही त्याची.
हा. हम्म. हम्म. त्याची जात कोणची काय सांगता?
हे सलगर जातीच वासरू आहे.
सलगर जातीचं.
हो.
आता बाकीचे पण आपले नंदी आहेत, किती नंदी घेऊन आलाय आज?
हा. तर आम्ही चिमण्या एक आहे, सम्राट, राजा आणि ह्यो छोटा राजा आणि परत टायगर येईल आपला मित्राचा बापूस.
हम्म. हम्म. टायगर पण आणलाय.
हो.
आता काय चिमण्याचा पण मोठा पायरा आहे भुंगाडॉन.
हो.
कधी भुंगाडॉन सोबत पळाली नव्हती गाडी, पण आज पहिल्यांदाच, कारण का वासरांचा कलर पण सेमच आहे जवळपास.
नाही, पहिल्याच वेळेस आहे. हो.
काय सांगताल गाडीला कसं स्पीड लागलं आणि गाडी कोण बसणार आहे?
आता बघू आता गटाला कस काय गाडी पळती काय नाही. आता नियोजन समजा बा चांगलंच करेल आहे त्याचं, तर गाडी चांगलीच पळावं, त्याच्यामुळं आपण ते नियोजन करेल आहे.
नियोजन केलेलं आहे.
दोन्ही बैल शिस्तीचे, कोणी कोणी गाडी आली तर गाडी पळणार.
हम्म. आणि राजन मथुर एकदा पहिला पण मैदानात पळाला, हिंद केसरी झाला, परत एकदा तीच गाडी कशी ट्राय केली?
हो. ट्राय म्हणजे तिथं चुकीमुळं दोन झाला होता, नाही तर एकच नंबर करीत होते.
हम्म.
थोडं वासरू आपलं आजारी होतं, त्याच्यामुळं गाडीचा दोन नंबर झाला ते.
दोन नंबर झालेला, त्याची गाडी एक नंबरलाच उतरली असती.
हो, एक नंबरला.
आज ह्या मैदानात काय अपेक्षा आहे हिंद केसरी पेडगावचं मैदान मोठंच?
अपेक्षा म्हणजे बाय आपल्याला एवढी काही मोठी अपेक्षा नाही, गुलालात राहावं फक्त गाडी आपली.
हम्म. बोला ते तर आहे ना, कारण का स्पीड पण तसंच आहे चिमण्याला पण, कारण का टॉप मध्येच पळतोय सध्या.
हा. मग आपल्याला गुलालाचीच आशा आहे, जास्त काही असं नाही म्हणत आपण का आपलाच बैल एक नंबर करावं, असं काही विषय नाही.
हम्म. सिकंदरचं कसं भविष्य बघताय?
सिकंदर बी चांगला वासरू पळणार आहे ते बी.
वासरू पळणार आहे, कारण का सम्राटला तोंड काढून पळणं सोपं नाही आत्ता.
हो. हो.
आत्ता तरी ॲक्शन, कारण का त्याला स्पीड भरपूर आहे.
हो.
आणि जर त्याच स्पीडने पळताय म्हणताय तुम्ही.
हा, वासरू राजा म्हणजे चांगल्याच गतीचं वासरू आहे.
चांगल्याच गतीचं आहे.
हो.
मग राजाचं नाव पुढे चालवल का?
हो, राजा 100%, त्याच्यामुळे राजा नाव ठेवलं तसं.
आणि दिसतंय पण ते तसंच.
हा हा.
चला.
राजाचं नाव खाली होत देणार नाही.
नाही का खाली होत देणार?
नाही.
राजा आणि राजा पळेल का कधी आपला?
हो, पळण 100%.
100%.
हो.
म्हणजे छत्रपती लवकरच पळताना दिसेल का?
लवकरच पळताना दिसन ते. हो.
छत्रपती संभाजीनगरचं नाव वर अजून घ्यायला अजून एक नंदी तुम्ही तयार केला.
हो.
तिथं सगळ्यांना धप्पा देताल का राजाच्या स्वरूपात?
नाही, आता बघू, ते तसं सांगू शकत नाही हो.
तर सांगू शकत नाही.
नाही.
बरं चला, सिकंदर राजा, छोटा राजा आणि सम्राटची जोडी खूप सुंदर पडेल आणि तुम्हाला जी गुलालाची अपेक्षा आहे ती नक्कीच गुलाला ठेवतील.
हा. हो. हो.
ह्या शुभेच्छा तुम्हाला आणि तुम्ही थोडासा टाइम दिला त्याबद्दल खरंच धन्यवाद.
हो. धन्यवाद.